सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या संविधान विरोधी कारभार विरोधात युवक काँग्रेसच्या वतीने आज वोट चोर गद्दी छोड अशा घोषणाबाजी देत स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. हे अभियान डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय Amravati येथे आयोजित करण्यात आले. या अभियानात शेकडो विद्यार्थी व युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आपला रोष व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी स्वाक्षरी करून लोकशाहीची पायाभरणी मजबूत करण्यासाठी आणि जनादेशाचा अपमान करणाऱ्या सत्ताधाऱ्यांविरुद्ध ठाम भूमिका घेतली. जनतेच्या मतांचा अनादर करून सत्तेत बसलेल्या सरकारविरुद्ध युवकांचा संघर्ष सुरू असून या स्वाक्षरी अभियानाद्वारे लोकशाहीची खरी ताकद दाखविण्यात येत आहे. विद्यार्थ्यांचा वाढता प्रतिसाद पाहता युवक काँग्रेसचे हे अभियान पुढील काही दिवस शहरातील महाविद्यालय, बाजारपेठा व सार्वजनिक ठिकाणी राबविण्यात येणार आहे, असे यावेळी Amravati विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष वैभव देशमुख यांनी सांगितले.
आज वोट चोरीच्या विरोधात म्हणजे देशाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी मतचोरीचं सप्रमाण कर्नाटकातल्या महादेवपुरा मतदारसंघात निवडणूक आयोगानं कशा पद्धतीनं मतांची चोरी केली हे सप्रमाण दाखवलं आणि अशीच परिस्थिती देशातल्या अनेक मतदारसंघामध्ये आहे, महाराष्ट्रात सुद्धा आहे. आणि म्हणून त्याविरोधात युवक काँग्रेसनं वोट चोर गद्दी छोड हे आंदोलन राज्यभर सुरू केलेलं आहे. Amravati शहर युवक काँग्रेसच्या वतीनं, Amravati विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी एक वोट चोर गद्दी छोड हे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं. आणि या आंदोलनादरम्यान स्वाक्षरी अभियान की ज्या पद्धतीनं मतांची चोरी देशामध्ये केली जाते आहे त्याला आता या राज्यातील, या देशातील युवक, या देशातील विद्यार्थी सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध करतायत. अनेकांनी आज या ठिकाणी शेकडोंच्या संख्येनं उपस्थित राहून स्वाक्षऱ्या केल्या, आपला निषेध नोंदवला. निवडणूक आयोगानं आता तरी आपल्या याद्या सुधारल्या पाहिजे, याद्यांमधील घोळ संपवला पाहिजे आणि मतांची चोरी थांबवली पाहिजे. पुन्हा एकदा युवक काँग्रेस ही मतांची चोरी रोखण्यासाठी युवक काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते सक्षम आहेत. वोट चोर गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड.
आज जे महिन्याभरा अगोदर राहुल गांधींनी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी वोट चोर ही जी संकल्पना आहे आणि त्यांनी जे बाय प्रूफ सगळ्या मीडियासमोर जे करून दाखवलं की एकाच एकाचं नाव हे प्रत्येक स्टेटमध्ये आणि एका एका घरात हे शंभर शंभर दीड दीडशे लोक राहतात आणि यांनी हे वोट चोरी करून हे सगळं म्हणजे मिळवलेलं आहे. पंतप्रधान वोट चोर करून गादीवर बसलेले आहे. म्हणून आम्ही आज मुद्दाम पंजाबराव देशमुख लॉ कॉलेज समोर आम्ही एक स्वाक्षरी अभियान घेतलं की जे नवीन पिढी, जे वकील होणार आहेत, जे जज होणार आहेत, त्या कारणाने आम्ही मुद्दाम हे कॉलेज निवडलं. या कॉलेजपासून आम्ही सुरुवात केली की चोरांना धडा धडा शिकवणारे जे असतात ते वकील लोक चोरांना धडा शिकवतात. म्हणून आम्ही या कॉलेजमध्ये आज स्वाक्षरी अभियान घेतलं. आमचे प्रभारी कपिलजी ढोके, वैभव देशमुख विधानसभा अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष निलेशजी गोहे यांच्या समवेत आम्ही पूर्ण अमरावती विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीनं आम्ही पूर्ण शहरामध्ये वोट चोरीच्या विरोधात विरोधात निदर्शने करणार आहे. वोट चोर, वोट चोर.
आपल्याला कल्पना आहे की गेल्या महिन्याभरापूर्वी राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेऊन हे सरकार कसं वोट चोरी करून सत्तेवर आलं आहे हे पुराव्यानिशी देशासमोर सिद्ध केलं आहे. त्यामुळे संपूर्ण देशात आता या सरकारबद्दल एक अविश्वासाची भावना निर्माण झाली आहे. त्याचाच भाग म्हणून अमरावती विधानसभा युवक काँग्रेसतर्फे आज पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय येथे वोट चोरीच्या विरोधात वोट चोर गद्दी छोड ह्या घोषणा देत स्वाक्षरी अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. यापूर्वी सुद्धा अमरावती शहर जिल्हा युवक काँग्रेसतर्फे अमरावती मध्यवर्ती बसस्थानक येथे मोठं आंदोलन केलं गेलं होतं वोट चोरी विरोधात. आणि यानंतर सुद्धा ही वोट चोरीबद्दलची जनजागृती प्रत्येक शाळा, कॉलेज, प्रत्येक मुख्य बाजारपेठा आणि प्रत्येक मुख्य चौकात अमरावती शहराच्या अमरावती युवक काँग्रेसतर्फे राबवल्या जाणार आहे. आणि हा मुद्दा लोकांच्या बिलकुल म्हणजे मनावर मनावर आहे की हे सरकार शंभर टक्के वोट चोरी करून निवडून आलेलं आहे.